नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र दिनासाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण लेटेस्ट, युनिक आणि सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा, प्रणाम घ्यावा माझा हा, श्री महाराष्ट्र देशा, श्री महाराष्ट्र देशा. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 1 मे हा सोन्याचा दिवस, मराठी भाषिकांच्या स्वप्नपूर्तीचा दिवस, महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस. महाराष्ट्रवासियांना माझ्याकडून महाराष्ट्र दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झाली, म्हणूनच आजचा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिनाबरोबरच आंतरराष्ट्रीय कामगार दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याच्या विकासाच्या पायाभरणीत अनेक थोर संत, महापुरुष व समाजसुधारकांचे योगदान आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केले जाते. आजचा हा दिवस मराठी माणसे मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. आजच्या या दिवशी सर्व शाळा, महाविद्यालये व शासकीय कार्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अशा या वैभवशाली महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्याचा, महाराष्ट्रीयन असल्याचा मला खूप अभिमान आहे. शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालो तर भवानी मातेची होईन आणि पुन्हा मानव जन्म मिळाला तर मराठीच होईन, मराठीच होईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझे हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.